अचानक भरून येणारे काळे ढग, त्यानंतर कोसळणारा धो धो पाऊस आणि त्यानंतर हे सगळे काळे ढग गायब होऊन पडणारं ऊन, अशी परिस्थिती सध्या कोल्हापूर शहर आणि परिसरात रोज बघायला मिळते. दिवसभरात उघडझाप पावसाची झाल्यानंतर संध्याकाळच्या सुमारास कोसळणाऱ्या पावसाच्या सरींमुळे कोल्हापुरातील ज्या काही नद्या आहेत त्यांच्या पाणी पातळीत वाढ होताना पाहायला मिळते. कोल्हापुरातील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत देखील वाढ होऊन सध्या ही पाणी पातळी वाढून एकतीस फुटांवर गेलेली आहे. राजाराम बंधारा या ठिकाणी ही पाणी पातळी एकतीस फूट इतकी नोंदवण्यात आली आहे. खरं तर दुसऱ्यांदा ही पंचगंगा पात्राबाहेर पडलेली बघायला मिळते. सुरुवातीला या यंदाच्या पावसाळ्यात जूनमध्ये पहिल्यांदाच पंचगंगा पात्राबाहेर पडली आणि चौतीस फुटांपर्यंत जवळपास ही पाणी पातळी पंचगंगेची गेली. मात्र पावसाचा जोर कमी होत गेल्याने या पंचगंगेची पाणी पातळी उतरत असतानाच पाणी पात्रात गेलं आणि परत एकदा हे पाणी पात्राबाहेर पडलेलं आपण ही सगळी दृश्य बघू शकतोय. खरं तर धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर हा ओसरलेला आहे, मात्र तरी देखील जिल्ह्यात जी काही धरणं भरलेली आहेत त्यांच्यातून होणारा विसर्ग आहे तो सुरूच आहे. राधानगरी धरणाचा जर विचार केला तर राधानगरी धरण हे सदुसष्ट टक्के भरलेलं आहे आणि धरणातून एकतीसशे क्युसेक्स इतका विसर्ग हा भोगावती नदीपात्रात सुरू आहे. त्यामुळे परिणामी पंचगंगा नदीची पाणी पातळी ही वाढतच आहे. खरं तर काळम्मावाडी हे धरण देखील एक महत्त्वाचं धरण कोल्हापूर जिल्ह्यातील आहे आणि ते देखील राधानगरी तालुक्यातच आहे. ते देखील पडणाऱ्या पावसामुळे पन्नास टक्के आजवर भरलेलं आहे आणि त्या धरणातून देखील सोळाशे क्युसेक्स इतका पाणी जे काही विसर्ग आहे पाण्याचा तो नदीपात्रात सुरू आहे. तर राधानगरी धरणामध्ये जो सदुसष्ट टक्के पाणीसाठा आहे, लवकरच हे धरण देखील भरण्याची, काळम्मावाडी धरणासोबतच हे धरण देखील लवकर भरण्याची जी शक्यता आहे ती वर्तवण्यात आली आहे. कोल्हापुरातील जे काही जास्त पावसाचे तालुके आहेत, उदाहरणार्थ गगनबावडा असेल, चंदगड असेल, अशा सहा तालुक्यांमध्ये जूनमध्ये सरासरी इतकाही पाऊस पडलेला नाही आहे. मात्र कोल्हापूर जिल्ह्यातील इतर जे तालुके आहेत त्या ठिकाणी जोरदार पाऊस जून महिन्यामध्ये पडलेला पाहायला मिळतोय. खरं तर जर कोल्हापुरातील कागल तालुक्यामध्ये जून महिन्यात सरासरीपेक्षा दुप्पट इतका पाऊस पडलाय आणि त्यामुळे सध्या या जिल्हाभरात पडणाऱ्या पावसामुळे कोल्हापुरातील सर्वच लघु आणि मध्यम जे प्रकल्प आहेत ते देखील भरत गेलेले आहेत आणि यंदा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ही धरणं आहेत ती लवकर भरण्याची शक्यता आहे. कोल्हापुरात आता मी सध्या पंचगंगा घाटावर आहे. तुम्ही बघू शकताय की पूर्ण मोकळं वातावरण आहे. मात्र अशाच पद्धतीची पावसाची उघडझाप सध्या बघायला मिळत असली तरी पडणाऱ्या पावसामुळे हा नदीपात्रामध्ये पाण्याची जी काही पाणी पातळी आहे ती वाढताना बघायला मिळते आहे. या सगळ्या अपडेट बाबत आपण जाणून घेत राहूयात महासत्ताच्या लाईव्ह मध्ये. मी महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.